नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी हातनूर येथे आलेलो आहे आणि अ, जे ज्यांचं अद्रकीचं वॉशिंग सेंटर आहे ते शेतकरी माझ्यासोबत उभा राहिलेले आहे. आम्ही त्यांना त्यांचं नाव आहे वगैरे विचारतो. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार. विष्णू गुलाबराव जाधव.
Mobile number?
नव्याण्णव बावीस झिरो सत्तावीस चारशे एकसष्ट.
आपलं जे वॉशिंग सेंटर आहे कोणत्या एरियामध्ये येतं?
हे हातनूर, कन्नड, संभाजीनगर.
तालुका काय याला? जिल्हा? संभाजीनगर. बरं, हे वॉशिंग सेंटर आपलं अद्रकीचं किती दिवसापासून आहे?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून आहे. बरं, वन टाइम एका तासाला किती अद्रक वॉशिंग होती इथं?
एका तासाला दहा टन माल धुतला जातो.
दहा टन धुतले जातो. आता हे जे गाळे काढलेले, टोटल गाळे काढलेले, हे क- कशासाठी काढलेले आपण?
हा, याचं अजून तर काम चालू आहे, पण हे शेतकऱ्यासाठी बसण्या उठण्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
अच्छा अच्छा, शेतकऱ्यांची परेशानी होऊ नये, शेतकरी माल वॉशिंग वॉशिंगसाठी आणल्याच्या नंतर शेतकऱ्याची गैरसोय होऊ नये यासाठी शेतकऱ्याच्या फॅसिलिटीसाठी यांनी गाळे पण काढून ठेवलेले आहे.
हा, यासाठी हो, गैरसोय फॅसिलिटीसाठी.
तर अ, श- आपण शेतकरी बांधव हा व्हिडिओ बघून यांनी जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून आपलं अद्रक जे वॉशिंगसाठी आणू शकतो. इथं राहण्याची पण व्यवस्था यांनी केलेली आहे. चालेल साहेब, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.